Disha Salian हत्या प्रकरणात मुंबई पोलिसांच्या तपासावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. याच प्रकरणी दिशा सालियनचे वडील आणि त्यांचे वकील पुन्हा एकदा मुंबई पोलिसांची भेट घेत आहेत. दिशा सालियनच्या वडिलांनी दाखल केलेल्या आरोपपत्रामध्ये अनेकांवर आरोप करण्यात आलेत, ज्यामध्ये आदित्य ठाकरेंचंही नाव आहे. दिशाचा मृत्यू ही आत्महत्या नव्हती तर हत्या होती असा दावा तिच्या वडिलांनी केलाय आणि हा दावा करताना त्यांचा रोख आहे तो दिशाच्या शवविच्छेदन अहवालाकडे. दिशाच्या शवविच्छेदन अहवालामधील काही त्रुटींवर बोट ठेवलं जाते. काय आहेत त्या त्रुटी आणि त्यामुळं हा शवविच्छेदन अहवाल वादाच्या भोवऱ्यात का सापडलाय, बघूयात. दिशा सालियनचा मृत्यू नेमका कशामुळे झाला? दिशा सालियनच्या मृत्यूचं कारण लपवलं गेलं का? दिशा सालियनच्या शवविच्छेदन अहवालातली माहिती खोटी आहे? दिशा सालियनचा शवविच्छेदन अहवाल दबावाखाली तयार केला गेला का? दिशा सालियनचा मृत्यू होऊन पाच वर्ष झाल्यानंतर हे सगळे प्रश्न पुन्हा उपस्थित झालेत आणि त्याचं कारण आहे दिशाचे वडील सतीश सालियन यांनी दाखल केलेली याचिका. दिशाच्या वडिलांनी हायकोर्टात दाखल केलेल्या याचिकेत मुंबई पोलिसांच्या तपासावर सवाल उपस्थित केलेत आणि त्यांचा सगळ्यात मोठा आक्षेप आहे तो दिशाच्या शवविच्छेदन अहवालावर. दिशा सालियनचा शवविच्छेदन अहवाल आता समोर आलाय. या अहवालानुसार दिशावर कोणत्याही प्रकारचा लैंगिक अत्याचार झालेला नाही. दिशाच्या डोक्याला गंभीर इजा झाली होती. दिशाच्या शरीरावर सुद्धा अनेक जखमा होत्या. दिशाच्या शरीरात अनेक ठिकाणी फ्रॅक्चर झालं होतं. डोक्यावर आणि शरीरावर अनेक ठिकाणी गंभीर दुखापत होती. डोळे, हात, पाय आणि छातीजवळ जखमा झाल्या होत्या. याच जखमांमुळे दिशा सालियनचा मृत्यू झाला. दिशाच्या तोंडातून आणि नाकातून रक्तस्राव झाला होता. दिशाचे समोरचे दातही पडले होते. अकरा जून दोन हजार वीसला दुपारी चार वाजता हे पोस्टमार्टम करण्यात आलं. दिशाच्या शवविच्छेदन अहवालात नमूद करण्यात आलेल्या बाबी आणि दिशाच्या मृतदेहाची अवस्था यावरून दिशा सालियनच्या वडिलांनी आणि वकिलांनी काही त्रुटी समोर आणल्यात. दिशावर सामूहिक बलात्कार करण्यात आला होता. दिशाच्या शरीरावरील जखमा अनैसर्गिक होत्या. दिशाच्या चेहऱ्यावर कोणत्याही जखमा नव्हत्या. दिशाची हत्या करण्यात आली होती.
दिशाचं शवविच्छेदन झाल्यानंतरचा एक फोटो वकील निलेश ओझा यांनी माध्यमांसमोर सादर केला. या फोटोमध्ये दिशाच्या चेहऱ्यावर कोणतीही जखम दिसत नसल्याचा दावा वकिलांनी केलाय.
एम्सचे जे pro professor doctor Arvind Kushwaha, former D G P Uday Sahay यांच्यासोबत एक पूर्ण आमचं डिस्कशन झालं आहे आणि आम्ही रायटिंग दिले ना, हां, तर एक आणखीन एक आमचे अ, सरकारी जे म्हणजे रेन ऑथराईज्ड आहे की ही जी पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे, आता बॉडी तर इंटॅक्ट आहे तिची, अशी बॉडी होऊ शकत नाही चौदाव्या माळ्यावर पडल्यावर एक. आणि याच्यात जे सांगितलं तसे काही जखमा नव्हत्याच, काही फ्रॅक्चर वगैरे नव्हतंच.
दिशाच्या शरीरावर अत्याचार झाल्याचा किंवा तिच्यावर बलात्कार झाल्याच्या कोणत्याही खुणा नव्हत्या असं शवविच्छेदन अहवालात नमूद करण्यात आले, पण ते खोटं असल्याचा दिशाच्या कुटुंबियांचा दावा आहे.
आ, मैं जो जो नारकोटिक्स रेडी है, मगर मेरे साथ जो आरोपी है, जो साहब ने बोला है, वो भी वो वो भी सब रेडी होना चाहिए.
आदित्य ठाकरे से लेके सब.
मैं तो आप आज देने को तैयार हूँ नारकोटिक्स.
आरोपी कोण कोण तुम्ही म्हणता?
ते साहेबांनी सांगितलं.
तुम्ही सांगा ना, ते ते बोलताय.
मा- मा- मी सांगू शकत नाही. मी- मा- मला मला आवडत नाही त्यांच्या नाव नाव घ्यायचं तोंडाने.
अभी नहीं आप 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 जाइए,
पोलीस कार्यालयात आला होता, तुम्ही जी तक्रार दिली होती त्याच्या पोलिसांनी काही कारवाई केली आहे का?
नहीं, अभी उनको आगे नहीं बोल नहीं करना है उनको,
अरे हो गया ना यार, क्या बोलायचं क्या क्या क्या, क्या बोलो?
नहीं वो नहीं बात करना.
बात कीजिए, क्या आपने क्या मांगे हैं?
इन्होंने इन्होंने सब अब- अभी नाम
इन्होंने नहीं, आपने आपको आप अपने हिसाब से बताइए.
एखादी व्यक्ती जेव्हा उंच इमारतीवरून पडते आणि एखाद्या व्यक्तीला जेव्हा उंच इमारतीवरून खाली टाकलं जातं तेव्हा त्या व्यक्तीच्या मृतदेहामध्ये नेमके काय फरक दिसतात याची माहिती प्रकाश आंबेडकर यांनी दिली.
याचं कारण की जेव्हा आपण सुसाईड करतो त्यावेळेस आपण स्वतः उभे असतो
हम्म.
आणि आपली उभ्याने उडी असते. त्या उभ्याने उडी असल्यामुळे आपण डोक्यावरती पडत नाही, छातीवरती पडत नाही, पायाने मांडीवरती पडतो.
हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस कोणाचा तरी मर्डर केला जातो म्हणजे त्यावेळेस त्याला फेकल्या जातं, तेव्हा तो आडवा फेकला जातो.
हम्म.
तेव्हा आडवा फेकल्यामुळे छाती आणि डोकं हे ग्रॅव्हिटीच्या नियमाप्रमाणे थोडंसं खाली राहतं आणि ते पहिल्यांदा हिट होतं.
So what is your take on this case particularly?
I don't know what is the clinical forensic laboratory report.
Hmm.
Disha सालियनच्या वडिलांनी दाखल केलेल्या याचिकेमुळं सगळ्यात जास्त आरोप होत आहेत ते आदित्य ठाकरेंवर. आज उद्धव ठाकरे यांनी एक पत्रकार परिषद घेतली, पण दिशा सालियनच्या मुद्द्यावर प्रतिक्रिया देणं टाळलं.
दिशा सालियनचा पोस्टमार्टम रिपोर्ट आला, त्यामध्ये म्हटलं की
नाही, त्याच्याबद्दल माझ्याकडे काही माहिती नाही आहे.
लैंगिक अत्याचार झाला नाही म्हटलेला आहे.
नाही नाही, ऐका, या नाही नाही विषय क- विषय कसाही असला तरी ज्या विषयाशी माझा संबंध नाही आणि ज्याच्या माझ्याकडे काही माहिती नाही त्या विषयात मी बोलत नाही.
दुसरीकडे शिवसेनेनं या प्रकरणात आपली सावध भूमिका कायम ठेवली आहे.
मी काय म्हटलं, त्या बिचाऱ्या मुलीच्या वडिलांनी थेट आरोप केलेत, त्या मुलीच्या वडिलांनी थेट तक्रार केलेली आहे, तर त्या तक्रारीचे इन्व्हेस्टिगेशन होऊ द्यात ना, त्या तक्रारीचे बारकावे एस आय टीला तपासू द्यात. त्यामुळं जेव्हा एस आय टीचा फायनल अहवाल शासनाकडे येईल तेव्हा त्यातनं काही गोष्टी बाहेर येतील, उद्या चौकशी.
दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणी अधिवेशनामध्ये प्रचंड गदारोळ झाला, आरोप प्रत्यारोप झाले, पण त्यातून काहीही साध्य झालं नाही. एस आय टीचा रिपोर्टही समोर आला नाही. त्यामुळे न्यायालयात सरकार दिशाच्या शवविच्छेदन अहवालावर ठाम राहतं की नाही यावरच या प्रकरणाची पुढची दिशा ठरेल. Bureau report, N D T V Marathi.